नमस्कार, मी ऋषिकेश आणि आज कोणत्याही loksabha क्षेत्राचा आढावा न घेता एक वेगळा विषय घेऊन तुमच्यासमोर आलो. गेले 15 दिवस वेगवेगळ्या मतदारसंघांचा आढावा घेताना एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली आणि ती म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर जाणवत असलेली loksabha निवडणुकीबद्दलची निरसता आणि निरुत्साह. तुम्ही सुद्धा ऑब्झर्व केला असेल, लोकसभेची निवडणूक आहे असं वातावरण कुठेही दिसत नाही आहे. प्रचारात सुद्धा म्हणावा तसा उत्साह नाही आहे. सक्रिय कार्यकर्ते निष्क्रिय झालेत. लोकांनी मतदानाकडे पाठ फिरवली. काय कारण असेल हो? असंच रॅन्डम थोडी घडतं. कोविड नंतरची महाराष्ट्रातली तशी ही पहिलीच मोठी निवडणूक. जागतिक महामारीच्या त्या प्रवासात लोकांचं खचलेलं मानसिक स्वास्थ्य एकीकडं आणि त्यानंतर लागोपाठ 2.5-3 वर्ष महाराष्ट्रात चाललेला राजकीय खेळ एकीकडं. मग तो 2019चा असू दे, 2022चा असू दे किंवा 2023चा असू दे, त्यातला कुठलाच भाग हा सर्वसामान्यांसाठी नव्हता. तो होता फक्त सत्तेसाठी. पॉलिटिकल अनरेस्टचा सर्वसामान्यांवर परिणाम होत नाही असा अजिबात समजू नका. त्याचा सर्वात जास्त परिणाम हा सर्वसामान्यांवरच होतो, तो फक्त असा दिसत नाही. सत्ता गेली, पार्टी तुटली तरी त्यातल्या एका तरी नेत्याच्या राहणीमानात थोडा तरी फरक झालेला तुम्ही बघितलाय का? किंवा या वरच्या नेत्यांनी त्याचा राग मनात धरून एकमेकांची डोकी फोडलेलं बघितलंय का? नाही ना. पण हे सगळं त्या त्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत मात्र गावोगावी झाले. सर्वसामान्य माणसाला तर संकर्षण कराडेच्या कवितेसारखं फक्त मत वाया गेल्यासारखं नाही वाटत आहे, तर मताला खरंच किंमत आहे का असा प्रश्न पडलाय. आमचं तुमच्याकडे लक्ष आहे असं आपण कितीही म्हणलं तरी त्यांचं थोडी आहे. मतदारांनी आता विचार करून मतदान करायचं असं ठरवलं तरी समोर तसे पर्याय तरी आहेत का? असलेल्या पर्यायातून दगडापेक्षा वीट मऊ असा पर्याय निवडण्यापेक्षा मग नोटा काय वाईट, किंवा त्यापेक्षा मतदानच नको असं मतदारांना वाटलं तर त्यात त्यांची चूक नाही. या सगळ्याचा विचार सगळ्याच राजकीय पक्षांनी, इच्छुक उमेदवारांनी करणं खरं तर गरजेचं आहे आणि मीडियानं सुद्धा हा मुद्दा उचलून धरणं आवश्यक आहे. पायाभूत प्रकल्प, सोयीसुविधा, सरकारी कामकाज यांच्या दुरवस्थेबाबत जेव्हा पण काही चर्चा व्हायची तेव्हा लहानपणापासून एक गोष्ट ऐकत होतो, ती म्हणजे पॉलिटिकल will पाहिजे. पॉलिटिकल will असेल तर काय एक महिन्यात सुद्धा सगळं होईल. हे पॉलिटिकल will म्हणजे नेमकं काय हे काय समजत नव्हतं. जसजसं सिस्टीम समजायला लागली तसं तसं कळालं की पॉलिटिकल will अर्थात राजकीय इच्छाशक्ती म्हणजे वेगळं काही नाही, तर राजकारण्यांच्या म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या फक्त मनात आलं पाहिजे. इतकं या सत्तेत असणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या इच्छेला सुद्धा या सिस्टीममध्ये महत्त्व आहे, पण तुम्हा मला नाही. या सगळ्या विषयांना अनुसरून एक वेगळी व्हिडिओ सिरीजच करता येईल इतका मोठा आहे हा विषय. आजच्या विषयाबद्दल तुमचं मत काय आणि या विषयाला धरून एक व्हिडिओ सिरीज करावी का हे कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.